नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. उत्तर प्रदेशातील प्रयागराज इथे सध्या महाकुंभ मेळा भरला आहे. महाकुंभात स्नान करण्याचं पुण्य मिळवण्यासाठी जगभरातील लोक तिथे गर्दी करतायत. मौनी अमावस्येनिमित्त, आज तर मौनी अमावस्या, त्यानिमित्त प्रचंड प्रमाणावर गर्दी झाली आज. ती सारी गर्दी संगम घाटावर. रात्री पहाटे रात्री 2च्या सुमाराला संगम घाटावर आखाडा मार्गावर भाविक अमृत स्नानासाठी मोठ्या संख्येने आले. भाविकांनी एकाच वेळी गर्दी केल्यामुळे तिथे एक म्हणजे वेगळीच परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे नदी किनारी म्हणजे त्या संगमाच्या किनारी जे भाविक बसले होते तेही तुडवले गेले, जखमी झाले ते, कारण गर्दीचा लोटा एवढा होता, प्रत्येकाला स्नान करायची घाई होती, अमृत स्नान. आता त्यामुळे ते सर्व आटोक्याच्या बाहेर झालं होतं. अनेक जखमी झाले, गंभीर जखमी झाले, अनेक जण मृत्यू पावले असतील. पण सरकार, योगी आदित्यनाथ सरकार मृत्यूचा किंवा नेमका जखमींचा नेमका आकडा सांगायला अजून त्या पुढे आलेला नाही. योगी आदित्यनाथ यांनी सांगितलं की परिस्थिती नियंत्रणात आहे, काही जण जखमी झाले आहेत, अफवावर विश्वास ठेवू नका असं योगी आदित्यनाथ म्हणतात. म्हणजे आता थोडा व्यवस्थित सरकारने बदल केला आहे. आधी भाविकांना स्नान करू दिलं जात आहे आणि त्यांची गर्दी ओसरल्यावर मग साधू संतांना स्नान करण्याची परवानगी दिली आहे. काल म्हणजे तुम्ही कल्पना करा चिंगरा चिंगरीची काय परिस्थिती असेल.
म्हणजे काल म्हणजे 28 तारखेला 5.5 कोटी भाविकांनी महाकुंभात स्नान केलं आहे. 5.5 कोटी भाविक त्या महाकुंभात स्नान केलं आहे. आज सकाळपासून 3 कोटी लोकांनी स्नान झालेलं आहे अमृतनं. 3 कोटी दुपारपर्यंत. आता प्रयागराजमध्ये तिन्ही नद्या एकत्र येतात, त्या संगमावर स्नानासाठी गर्दी आहे. त्यामुळे आता सरकारने आवाहन केलं आहे की बा तुम्ही फक्त घाटात, संगम घाटावरच गर्दी करू नका, प्रत्येक घाटावर स्नानाची व्यवस्था केली आहे, तिथे स्नान करा, तिथेही पुण्य आहे. काही काळासाठी सरकारने शाही स्नान स्थगित केलं होतं, पण ते आता नंतर सुरू केलं आहे. पण सारी गर्दी संगम घाटावर करू नका असं आता आयोजकांतर्फे आवाहन केलं जात आहे. पण वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या बातम्या पुढे येत आहेत. काही जण म्हणतात अनेक जखमी आहेत, सरकार म्हणते गंभीर जखमी आहेत काही, पण मृत्यू पावलेत का कोणी याबद्दल सरकारने अजून काही आकडा दिलेला नाही. पण वेगवेगळ्या सोर्सेसने ते जे आकडे सांगतायत ते भयंकर आहेत. अर्थात एवढे कोटी कोटी लोक तिथे येतात, स्नानासाठी धडपडतात, पुण्य कमवण्यासाठी धडपडतात. तिथे गर्दी होणार, चेंगराचेंगरी होणार, हे सर्व अपेक्षित, म्हणजे सरकारलाच अपेक्षित असायला हवं होतं. आता खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 4दा फोन केला योगींना की परिस्थिती कशी आहे कशी आहे. मोदींनाही चिंता आहे, कारण हा जो महाकुंभ आहे हे पुण्यपर्व आहे. महाकुंभात स्नान केल्याने ते आता एवढ्या थंडीमध्ये पहाटे 2-2 3-3 वाजता लोक स्नान करतायत, म्हणजे श्रद्धा पहा भाविकांची, पुण्य कमवण्यासाठी पहाटे 2-2 3-3 वाजता कोटी कोटी लोक स्नानाला गर्दी करतायत.
त्यात धक्काबुक्की, चेंगराचेंगरी हे म्हणजे हे आता पण झालं नाही. मेळावा सुरू, महाकुंभ सुरू होऊन बरेच दिवस झाले आहेत, सर्व शांततेत झालं, चालू होतं. त्यामुळे महाकुंभाची व्यवस्था किती व्यवस्थित आहे याबद्दल सरकार, योगी सरकार स्वतःची पाठ थोपटून घेत होतं. आज अचानक हे गालबोट लागलंय महाकुंभाला, याची जबाबदारी कोण? जेव्हा खरे आकडे पुढे येतील याची जबाबदारी कोण घेणार आहे? पण शेवटी ती कुंभाच्या नावावर महाकुंभ, याची मिसमॅनेजमेंट म्हणजे विरोधकांनी मिसमॅनेजमेंट म्हटलंय, याची व्यवस्था गैरव्यवस्थापन. एकाच वेळी इतके काही हजारो लोक गर्दी करत असतील तर त्यांना सिस्टीममध्ये, डिसिप्लिनमध्ये पुढे करायला पाहिजे. किती करणार? म्हणजे हजारो लोक जेव्हा गर्दी करतात स्नानासाठी तेव्हा पूर्ण व्यवस्थाच कोलमडून पडते. तेच झालेलं आहे. हे सर्व सरकारला अपेक्षित असायला हवं होतं. आता या गंभीर जखमी आहेत अशी सांगण्यात येत आहे, यातून कोणाचा जीव जाऊ नये हीच त्या नद्यांच्या चरणी प्रार्थना आहे. त्यातून वेगळं राजकारण सुरू होईल. कारण हा महाकुंभ जरी पुण्यपर्व असलं तरी थोडं त्यात राजकारणच अधिक जास्त दिसत आहे. तुम्हाला काय वाटतंय, महाकुंभात चेंगराचेंगरी झाली नाही असं पोलीस म्हणतायत. पोलिसांनी खुलासा केला की चेंगराचेंगरी झालीच नाही. योगी आदित्यनाथही म्हणतायत की चेंगराचेंगरीच्या अफवावर विश्वास ठेवू नका. मग नेमकं सांगा ना, नेमकं काय झालंय तिथे? सरकार अधिक सांगत नाहीये, त्यामुळे वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या आहेत. परमेश्वर कृपेने सर्वांच्या तब्येती व्यवस्थित राहो अशीच प्रार्थना आपण करू शकतो. आणखी काय तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.